प्रथम मी देवानंद थळे साहेबांचं अभिनंदन करतो की निवडणूक झाल्या झाल्या तात्काळ त्यांनी आढावा बैठक घेतली. आपण आढावा बैठक घेताना आपल्या आपण चुका शोधून पुढे कसं सामोरं जायचं हे आपण बघतोय. तर आपण जर या मतदारसंघामध्ये बघितलं भिवंडी ग्रामीणमध्ये, तर भिवंडी ग्रामीणमध्ये मागच्या वेळेस मोरे साहेबांचा जो विजय झाला म्हणजे खरं तर त्र्याऐंशी हजार पाचशे सदुसष्ट मतं त्यांना मिळाली होती आणि चव्वेचाळीस हजार पाचशे नऊ एवढ्या लीडने ते निवडून आले होते. आणि आता आपल्याला फक्त जो लीड मिळाला या मतदारसंघामध्ये तो आहे आठ हजार बहात्तर. खूप मोठी घसरण ज्याला आपण बोलतो ती घसरण झालेली आहे. आणि त्या बाबतीत चिंतन करण्यासाठी, मनन करण्यासाठी आणि त्या संदर्भात उपाययोजना करण्यासाठी तुम्ही सर्वजण इथे आलात. म्हणजे खरं तर जिल्हा प्रमुखांनी बोलवल्यानंतर, बैठक लावल्यानंतर जो कार्यकर्ता त्या बैठकीला उपस्थित राहतो तोच खरा पक्षाचा कार्यकर्ता असतो. आणि म्हणून तुम्हा सर्वांचं अभिनंदन. मित्रांनो, जी निवडणूक झाली त्याच्यामध्ये काय चुका झाल्या त्याची उजळणी करण्यापेक्षा आपण त्या चुका आपल्या हातून कशा होणार नाहीत हे बघितलं पाहिजे. पहिली गोष्ट, ही मतांची घसरण याच्यासाठी झालेली आहे. इथे सर्वेवाले मुखर्जी आहेत, बॅनर्जी, आणि आम्ही सगळी सर्वेची टीम ज्यावेळेस आम्ही हे सगळे काम करतो तेव्हा आमच्या लक्षात येत आहे की या मतदारसंघामध्ये मोरे साहेब जवळपास निम्म्याहून अधिक पदाधिकारीच नेमलेले नाही आहेत. म्हणजे आमच्याकडे संपर्क प्रमुख बाळोमा बाहेर गेल्यानंतर आमच्याकडे संपर्क प्रमुख नाही आहे, आमच्याकडे सहसंपर्क प्रमुख नाही आहे, आमच्याकडे बऱ्याच ठिकाणी शाखा प्रमुखच नेमलेले नाहीत, उपतालुका प्रमुख नाही, विभाग प्रमुख नाही. तर पहिल्या आठ, बऱ्याच लोकांनी सांगितलं सहा महिन्यांनी इलेक्शन आहे, तर सहा महिन्यांनी इलेक्शन नाही आहे. आता हा जून संपला, जुलै पावसाळ्यात गेला, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबरला इलेक्शन आहे, सप्टेंबरला आचारसंहिता लागेल. आपल्या हातात एक महिना आहे. जसं गोकुळ नाईक साहेबांनी सांगितलं की सत्ता आली, पण त्या सत्तेचा लाभ जो आहे तो कार्यकर्त्यांना किती मिळाला, जर तो मिळाला नसेल तर यावेळेस आमदार साहेब आपल्या हातामध्ये जे दोन तीन महिने आहेत या दोन तीन महिन्यामध्ये किमान आमच्या लोकांना एसीओ पद का नाही, कमिट्या राहू द्या बाजूला, पण बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या जर कार्यकर्त्यांना दिल्या गेल्या, कार्यकर्त्यांच्या माध्यमातून जर संघटन उभं केलं तरच त्याचा उपयोग होणार आहे. नाहीतर काय होतंय, नेते येतात, भाषणं करतात, कार्यकर्ते निघून जातात आणि त्याच्यानंतर पुढे रिझल्ट काही नाही. म्हणून माझ्या माहितीप्रमाणे मांजरेकर साहेब पुढे आहेत का इकडे, तुम्ही जर लिहून घेतलं बरं पडेल की गेल्या एका आठवड्याच्या आत सगळ्या जर नेमणुका झाल्या, म्हणजे आमच्या वाड्यामध्ये बऱ्यापैकी नेमणुका झाल्यात, तर एकही गाव असा राहिला नाही पाहिजे. कारण आपण ज्याचं चिंतन आता केलं, मनन केलं की बा का पडले, बऱ्याचशा गावांमध्ये बूथही लागले नाहीत, तर बूथवर कार्यकर्ता नव्हता. म्हणजे कागदावर जी आकडेवारी जी होती की बूथ प्रमुख, सुपर वॉरियर, शक्ती केंद्र प्रमुख असं बरंचसं काही सांगितलं गेलं. प्रत्यक्षात बऱ्याच ठिकाणी म्हणजे आमच्या वाडा तालुक्यामध्ये बघितलं मी की बूथही लागलेले नाहीत. आणि जी आता आकडेवारी आपण बघितली त्या आकडेवारीमध्ये प्रत्येक गावामध्ये जर मतांचा जो काही आकडा आहे तो जर बघितला तर तो आपल्या दृष्टीनं खूप प्रयत्न करायला लावणार आहे. मोरे साहेब दोनदा निवडून आलेले आहेत, म्हणजे तुमचं सगळ्यांचं प्रेम आहे, माझंही त्यांच्यावर प्रेम आहे, ते निवडून यावेत अशी सगळ्यांची इच्छा आहे. पण जसे कपिल पाटील साहेब सांगत होते की मी निवडून येणार आहेत दोन तीन लाखांनी, आणि काय झालं ते आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. म्हणजे बाळ्यामामांचा पक्ष नव्हता, आपण सांगतो राष्ट्रवादी नाहीये, राष्ट्रवादी काँग्रेस नाहीये, त्यांचे कार्यकर्ते नाहीत, त्यांचे पदाधिकारी नाहीत, त्यांच्याही नेमणुका नाहीत, पण त्यांना मतं मिळाली. त्याचं कारण होतं की एक वेळा, दोन वेळा, तीन वेळा जर आमदार आला निवडून किंवा खासदार निवडून आला तर सत्तेच्या विरोधातली लहर एक निर्माण होते, एक लाट निर्माण होते आणि ती लाट आता आपल्या विरोधात आहे असं समजून चाला. कारण आपले आमदार हे दोनदा निवडून आलेले आहेत. म्हणजे पूर्ण जगभरातल्या ज्या निवडणुका होतात त्या निवडणुका सत्ताधाऱ्यांच्या विरोधात, किंबहुना ज्या आधीचे आमदार असतात त्यांनी सतत सत्ता भोगलेली असते, त्यांच्याकडे खूप साऱ्या अपेक्षा असतात आणि त्या अपेक्षा पूर्ण करणं कुणालाही शक्य नसतं आणि म्हणून नाराजी वाढते. तर ही जर नाराजी दूर करायची असेल तर पहिल्यांदा या राहिलेल्या दोन तीन महिन्यामध्ये आपले मुख्यमंत्री आहेत, तर सत्ता काय असते किंवा सत्तेचा लाभ काय असतो तो नेमका कार्यकर्त्यांना दिसला पाहिजे. आणि हा जो गॅप एवढा मोठा बसलेला आहे, म्हणजे आपण आपले आमदार चव्वेचाळीस हजार मतांनी निवडून येतात आणि चव्वेचाळीस हजार मतांनी निवडून आल्यानंतर पाच वर्ष विकास कामं चांगल्या प्रकारे करतात, त्यांच्यावर कुठलाही डाग नाही, कुठलाही आरोप नाही, ते कुठेही डागाळलेले नाही आहेत आणि तरी सुद्धा ते मतदान जे येतं ते आठ हजारही घसरतं आणि आपण सांगतो भाजपचा खासदार पडला. महत्वाचा मुद्दा हा आहे की भिवंडी ग्रामीणमध्ये आमदार आपला आहे, आपल्या आमदारांना त्या पद्धतीने जी मतं मिळायला पाहिजे होती ती मतं न मिळायला कारण आमदार नाहीयेत की आपणही नाहीयेत. आपल्या बाबतीत काय झालंय सगळ्यांना माहिती आहे, म्हणजे सगळ्या आधीच्या वक्त्यांनी सांगितलं की कशा पद्धतीने वागणं झालं. पण हीच जर परिस्थिती अशीच जर राहिली तर अत्यंत वाईट परिस्थिती आपली निर्माण होणार आहे. म्हणून पहिला पॉईंट जो आहे तो म्हणजे सत्तेचा लाभ कार्यकर्त्यांना, इथले जे अनेक हुशार आहेत, प्रशिक्षित आहेत, चांगली लोक आहेत, त्यांना तो लाभ मिळाला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, नेमणुका या तात्काळ जर झाल्या नाहीत, म्हणजे बांधणी जर झाली नाही, तुम्हाला जर बूथवर कार्यकर्ते मिळणार नसतील, म्हणजे निलेशने खूप चांगलं सांगितलं की पंधरा लोक तरी आपले त्या गावामध्ये पाहिजेत, पण जिल्हा प्रमुख सांगतात, आपण ऐकतो आणि प्रत्यक्ष गावामध्ये काहीही नसतं. म्हणजे कागदावरचे आकडे कसे असतात हे आपण या निवडणुकीमध्ये बघितलं. म्हणून जर पंधरा जिल्हा प्रमुखाच्या कार्यालयातून जर फॉलोअप झाला आणि पंधरा लोक जर आपल्याला मिळाली तर ही निवडणूक जिंकणं ही खूप इझी गोष्ट होईल. कारण शांताराम मोरेंच्या बाबतीमध्ये कोणाचाही विरोध नाहीये, मात्र इलेक्शनच्या सुरुवातीला म्हणजे आता आपली ही मीटिंग झाली, कारण ही मीटिंग व्हायला पाहिजे होती आणि अशा मीटिंगला लागोपाठ नाही झाली तर परिणाम तुम्हाला सांगतो की ही जागा आता मनसे मागते. तुम्ही जर टीव्हीवर बातम्या ऐकल्या असतील किंवा वीस जागा ज्या मागतात त्याच्यामध्ये भिवंडी ग्रामीण आहे. त्यांचं म्हणणं आहे की सेकंड नंबरला आम्ही मागच्या वेळेस होतो, तर सेकंड नंबरला ते कसे होते हे आपल्याला सगळ्यांना माहित आहे. पण दुसऱ्या क्रमांकावर या मतदारसंघामध्ये मनसे होती आणि जिथे जिथे मनसे दोन नंबरला होती तिथे तिथे ती जागा ते मागतायत. जर रिपोर्ट गेला, म्हणजे आता हे सीएम ऑफिसले माणसं आलेत, आता मी जस्ट साहेबांना दाखवलं, मला सीएम ऑफिसमधला फोन होता, हे सातत्याने वारंवार या मतदारसंघावर याच्यासाठी लक्ष दिलं जात आहे की जर आपलं चित्र दिसलं नाही, आपलं वातावरण ढवळून निघालं नाही तर भारतीय जनता पार्टीला त्यांना जागा द्यायच्याच आहेत मनसेला. कारण लोकसभेला फुकट पाठिंबा आहे, आता विधान परिषदेला फुकट पाठिंबा आहे, आता त्यांना द्यायच्याच आहेत. आणि मग कोणत्या द्यायच्या? तर अशा वेळेस ज्या पद्धतीने लोकसभेमध्ये आपल्या जागा काटल्या गेल्या, जे भावना गवळी असतील, हेमंत पाटील असतील, त्यांच्या जागा काटल्या आणि ते पडले,
सर्वे सांगून खोटा सर्वे.
हा ते ते सांगून तर त्यांना गेलं. ती जर वेळ येऊ द्यायची नसेल, म्हणजे प्राथमिक जी आपली तयारी पाहिजे ती म्हणजे ही जागा आपल्या हातून न जाणं. आपण सांगू आपला सिटिंग आमदार आहे, तर आपले सिटिंग खासदारही गेलेले आहेत आणि चांगले खासदार पाच वेळा निवडून आलेल्या भावना गवळींचंही तिकीट कापलंय. म्हणून वातावरण निर्मिती आजच्या दिवसापासून एवढी जोरदार झाली पाहिजे, आमदार मोरे साहेबांची कामं एवढ्या चांगल्या पद्धतीने पोहोचली पाहिजे की हे जे सर्वेवाले सगळे येत आहेत, फिरतायत, पोलीस रिपोर्ट जात आहेत, आयबी रिपोर्ट जात आहेत, त्याच्यामध्ये शांताराम मोरे अपक्ष उभे राहिले तरी ते निवडून येतील ही परिस्थिती आपल्याला निर्माण करावी लागेल. नाहीतर पहिलं संकट येऊन ठेपलंय ते म्हणजे भाजप जागा मागतंय, नंतर मनसे जागा मागतंय आणि त्याच्यानंतर जी परिस्थिती निर्माण होणार आहे ती अत्यंत वाईट होणार आहे. म्हणून पहिली गोष्ट जे सांगितलं गेलं की यांच्याकडे कार्यकर्तेच नाहीत, कार्यकर्ते नाहीत असला भाग नाही, तर आपल्या नेमणुकाच नाही आहेत. आपल्याकडनं ज्या नेमणुका व्हायला पाहिजेत,
झालं तीन तीन गटांच्या
दोन तीन गटांचे, दोन तीन गटाच्या भिवंडीत.
आता आमदार साहेबाच्याच गटात ती नाही झाली नेमणूक.
नाही कुठली पण असू दे, नाही नाही आपल्याकडे सहसंपर्क प्रमुखापासून नाही ना, संपर्क प्रमुखापासून नाही,
पडघा. हा, आपलं तर बाळ्यामामा गेला, मग सगळे काढले पूर्ण.
म्हणजे तिथून आपल्या संपर्क प्रमुख तात्काळ नेमणं, म्हणजे आमदारांनी साहेबांनी रिपोर्ट करणं की बाबा आमच्याकडे संपर्क प्रमुख द्या, तर आपण ते जर केलं नाही तर आपला खूप मोठा प्रॉब्लेम होणार आहे. ज्या काही तक्रारी असतील तर आमदार ऐकायला तयार आहेत. या अशा आढावा बैठकांमध्ये आमदारांकडनं ज्या काही चुका झाल्या असतील त्यामुळे तोंडावर सांगणं, इलेक्शन आल्यानंतर तुम्ही आमच्या गावात आलेच नाही, तुम्ही आमच्या गावातलं कामच केलं नाही, तर याला काहीही अर्थ राहणार नाही. आमदार त्याच्यासाठी इथे आलेले आहेत की हो आढावा घेताना आपल्या शाखेमध्ये, आपल्या गावामध्ये, आपल्या विभागामध्ये जर कामं झाली नसतील तर अजून आपल्या हातामध्ये तीन चार महिने आहेत आणि या अधिवेशनानंतर मुख्यमंत्री बऱ्यापैकी निधी हा त्यांच्या आमदारांना देणार आहे. आणि शांताराम मोरे साहेब हे चाळीस आमदारातले एक आहेत, त्याच्यामुळे साहजिकच त्यांना भरभक्कम निधी मिळेल. पण त्या निधीचं वितरण जिथे झालेलं नाही अशा भागातली लिस्ट, म्हणजे आम्ही बऱ्याच वेळा सांगतो आमदार भेटल्यानंतर तुम्ही आमच्या गावात कामच नाही केलं, पण त्यांनी कधी मागितलंच नाही, त्यांनी कधी निवेदनच दिलं नाही. तर आपल्याकडनं जी निवेदनं द्यायची आहे ती जर तुम्ही आत्ता दिली, त्याच्यावर आमदार साहेब विचार करतील, आत्ता नाही तर पुन्हा निवडून आल्यानंतर विचार करतील. पण आपण भेटल्यावरच सांगणं किंवा गावात आल्यानंतर सांगणं तुम्ही आमच्या गावातलं काम नाही केलं, तर ते थांबवणं गरजेचं आहे. म्हणून आपल्याला ही आढावा बैठक आज आहे, देवानंद खळे साहेबांनी घेतलेली आहे. तर आपल्या ज्या काही समस्या असतील, ज्या काही तक्रारी असतील, त्या इथेच याच वेळेस जर त्या झाल्या या आठ दिवसाच्या आतमध्ये तर त्याचा रिझल्ट मिळू शकतो. नाहीतर आमदार कधी गावामध्ये येतो याची आपली लोक वाट बघतात आणि मग त्याच्यानंतर आमदारांना प्रश्न विचारतात, तर त्याला काही तो अर्थ उरणार नाही. निवडणूक डोळ्यासमोर ठेवून जर आपण आता इथे जे बसलेले ते खरे कार्यकर्ते आहेत, खरे शिवसेनेचे आणि आमदार साहेबांचे जिल्हा परिषद समर्थक आहेत असं समजून सांगतो की समजा आता जसे कपिल पाटील हरले आणि तसे आपले आमदार हरले तर आपल्या आयुष्यातली पाच वर्ष वाया गेली. आणि एखाद्या कार्यकर्त्याच्या आयुष्यातली पाच वर्ष वाया जाणं म्हणजे काय हे फक्त आठवून बघा. म्हणजे आमदार आपल्याला आत्ता बघायला मिळालेत, याच्या आधी आपल्याकडे आमदार नव्हते त्याची आपली हालत काय होती. आणि आमदार झाल्यानंतर एक हक्काचा माणूस म्हणजे कधीही आपण त्यांना झोपेतून उठवू शकतो, काहीही बोलू शकतो, कुठेही त्यांना नेऊ शकतो, असा आमदार जर आपल्या हातून गेला तर आपली काय परिस्थिती होणार आहे? त्यांना काही प्रॉब्लेम नाही, दोनदा आमदार झालेले आहेत, पेन्शन मिळणार आहे, सगळं आहे, सगळं व्यवस्थित आहे, सगळं. आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला फरक पडणार आहे. आणि म्हणून आपल्याला प्रत्येकाला आमदारांना प्रत्येक गावामध्ये प्रत्येक घरामध्ये घेऊन जायचं आहे, ते कार्याच्या रूपाने. म्हणजे कपिल पाटील यांना सगळ्यात मोठा जो झटका बसला, म्हणजे बरेच लोक बऱ्याच पद्धतीने विश्लेषण करतात, पण कपिल पाटील साहेबांना शेवटपर्यंत लोक प्रश्न विचारत होती की तुम्ही एक तरी झालेलं काम दाखवा. त्यांचा कुठलाही कार्यकर्ता काम सांगत नव्हता. म्हणजे कपिल पाटील यांनी कामं केली नाही अशातला भाग नाहीये. दहा वर्षामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर कामं झाली, पण ती सांगता आली नाही, ती दाखवता आली नाही. आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी बिलकुल जे व्हॉट्सअपवर सोशल मीडियावर जी निवडणूक झाली तिथे एकही कार्यकर्त्यांनी आवाज उठवला नाही. मी त्यावेळेस त्यांना सांगितलं होतं की किमान पाच दहा लाख अहवाल काढा आणि ते घराघरात पोहोचवा, आपल्याला सांगता येईल की ही कामं, ज्यांनी विचारलं त्यांच्याकडे तो अहवाल देता येईल की ही आम्ही कामं केले. आता इथे बऱ्याच लोकांनी सांगितलं की आमदारांनी गावागावात कामं केलेत, पण जर आपल्या कुठल्याही कार्यकर्त्याला विचारलं की आमदारांनी केलेलं एक काम सांगा, तर आपण कोण सांगू शकतो सांगा?
आपल्याला विरोधकांना उत्तर देता येत नाही, म्हणून आपलं प्रत्येकाचं काम हे दिसलं पाहिजे. म्हणजे तुमच्या जर गावात जर काम झालं असेल, रस्ता झाला असेल तर तिथे उभं राहा, तिथे त्या रस्त्यावर उभे राहून बाबा या आमच्या गावातला रस्ता होता, शांताराम मोरे यांनी निधीतून तो आम्हाला रस्ता दिला आणि हा रस्ता झालेला आहे, याचा एक दोन मिनिटाचा व्हिडिओ बनवा आणि तो व्हायरल करा, तो आमच्याकडे पाठवा, आम्ही आमच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून तो लोकांपर्यंत पोहोचू. म्हणजे पुन्हा एकदा तुम्ही काय काम केलं, म्हणजे मला आश्चर्य वाटत होतं की कपिल पाटील साहेबांना पत्रकारही प्रश्न विचारायचे की एक तरी काम सांगा, एक तरी काम सांगा, आणि ते सांगायचे मी तीस हजार कोटीची कामं केली, बत्तीस हजार, पण त्यातलं एक काम सांगा. पण ते सांगता येत नव्हतं, ते स्वतःच सांगायचे, कार्यकर्ते सांगत नव्हते. ही सगळ्यात मोठी चूक आहे. शांताराम मोरे साहेबांनी ज्यांना ज्यांना कामं दिलेली आहेत, ज्यांनी ज्यांनी कामं केलेली आहेत, कारण सगळ्यात खतरनाक जो आपल्या निवडणुकीमधला फॅक्टर असतो तो ठेकेदार फॅक्टर, तो सगळी कामं करून मोकळा झालेला असतो, पण तो दाखवायला जात नाही, कारण ते काम दाखवायला गेलं तर ते काम निकृष्ट असतं. आणि म्हणून त्या ठेकेदारांनाही पाटील मोरे साहेब जर सांगा तुम्ही कोणती कोणती कामं केलेत, तिथं लोकं उभी करा त्या गावातली, दाखवा. प्रचाराला इथून सुरुवात झाली पाहिजे, आपला अहवाल लोकांपर्यंत गेला पाहिजे की मी माझ्या निधीतून एवढी कामं केलेली आहेत. ती जर कामं, जसं निलेशनी सांगितलं ठोकपणे की माझ्याकडे मी एवढी कामं केलीत, पण निलेश आपल्या कार्यकर्त्यांना सांगतो, तर ती आमदार साहेबांच्या माध्यमातून विरोधी पक्षाला कळलं पाहिजे की जवळजवळ तीनशे कोटींचा निधी आमदार शांताराम मोरे आणू शकतात. ते आत्ता आमदार आहे, दोनदा निवडून आले, तिसऱ्यांदा निवडून आले तर ते कॅबिनेट दर्जाचे मंत्री होतील आणि त्यानंतर जो विकास होईल, त्यानंतर जो कायापालट होईल तो खूप मोठा होईल. फक्त तो सांगता आला पाहिजे. कपिल पाटील साहेबांच्या कार्यकर्त्यांना तो सांगता आला नाही. ते तिसऱ्यांदा निवडून असते, पहिल्या शपथविधीमध्ये त्यांचं नाव असतं, कॅबिनेट दर्जाचे मंत्री असते. आणि हा मतदारसंघ आता पाच वर्ष मागे गेलेले आहे, कारण आपण विरोधी पक्षाला निवडून दिलंय. विरोधी पक्षाचा आमदार जेव्हा आपण निवडून देतो त्या पाच वर्ष त्या मतदारसंघामध्ये कुठलंही काम होत नाही. इथे तर मोदी आहेत, ते विरोधी पक्षाला हलूनही देणार नाही. त्याच्यामुळे पाच वर्ष हा मतदारसंघ मागे जाऊ नये म्हणून आपल्याला शांताराम मोरे साहेबांना परत एकदा मोठ्या मताधिक्याने निवडून आणायचं आहे आणि ते आपल्यासाठी निवडून आणायचं एवढं लक्षात ठेवा की त्यांना काही फरक पडणार नाही. उद्या जर का काय झालं तर आपली काय अवस्था होईल, आपल्याला खासदारी नाही, आपल्याला आमदारी नाही. देवानंद थळे साहेबांसारखे माणसं मोठी आहेत, ती त्यांच्या पद्धतीने सावरतील, पण सामान्य कार्यकर्त्याचं काय? आणि म्हणून सामान्य कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी आत्ता या दिवसापासनं तर निवडणूक होईपर्यंत जर पूर्ण वेळ शांताराम मोरेंचं कार्य पोहोचवलं नाही, पॉझिटिव्ह दृष्टिकोन लोकांपर्यंत पोहोचवला नाही, तर विरोधक सहज सांगतात, काही बोलतात आणि विरोधकांना आपल्याकडे उत्तर नसतं. तर ते उत्तर देणारी टीम तयार करणं. अगदी मी आमदार शांताराम मोरेंना आता सांगितलं की प्रत्येक गावामध्ये म्हणजे प्रोफेशनल पद्धतीने कामं आपली झाली पाहिजेत, प्रोफेशनल पद्धतीने कार्यकर्ते नेमले पाहिजेत आणि तसे अहवाल आपल्याकडे आले पाहिजेत. कपिल पाटील साहेबांची एक महत्वाची चूक झाली की त्यांच्याकडे पोहोचणारे सगळे आकडे आणि सगळ्या बातम्या ह्या खोट्या होत्या, ह्या चुकीच्या होत्या, हे त्यांना इलेक्शन नंतर कळलं. त्यांना जे सांगणारे ते कान भरवणारी जी लोकं होती ती लोकं अक्षरशः त्यांच्याशी खेळायची. निलेशने खूप चांगलं उदाहरण दिलं की मी मेसेज पाठवायचो आणि त्यांचं उत्तर असायचं की मी बरोबर केलंय. म्हणजे प्रॅक्टिकली जो कार्यकर्ता काम करतो त्याच्यावर विश्वास नव्हता, जो कान भरणार आहे, जो रोज आपल्या बरोबर आहे, जो चुकीची माहिती देतो त्याचं ऐकलं जात होतं. मी शांताराम मोरे साहेबांना विनंती करीन की रोज टीम बदलली पाहिजे. हारणारी टीम, हरणारा संघ हा आपल्या जवळ कधीही नसावा. आपल्याकडे जर रोज टीम बदलली नाही तर आपल्या जवळ जे असतात हुजरे, अगदी लाल घोटे आपण ज्यांना बोलतो, कौतुक करणारे, स्तुती करणारे, आहे नाही साहेब तुम्ही येणारच, साहेब तुम्ही शंभर टक्के आहेतच, ही अशी जी माणसं आहे शंभर टक्के असणारी, ही थोडी जर बाजूला केली आणि फॅक्ट सांगणारी लोक, त्या गावामध्ये काय परिस्थिती ती सांगणारी लोक जर जवळ ठेवली तर शांताराम मोरे साहेब तुम्हालाही त्याचा फायदा होऊ शकतो. नाहीतर कपिल पाटील साहेबांकडे ज्या गोष्टी जायच्या त्या शंभर टक्के चुकीच्या होत्या. आणि म्हणून निवडणुकीच्या सहा दिवस आधी मी एक माझ्या चॅनलवर एक व्हिडिओ बनवला होता की छत्रपती शिवाजी महाराजांकडे ज्या गोष्टी जायच्या त्या बहिर्जी नाईक नावाचं एक गुप्तचर यंत्रणा त्यांची होती आणि त्या काळात ती एवढी पॉवरफुल होती की सुरत अख्खी लुटली, शिवाजी महाराज अर्ध्यावर आले, म्हणजे जव्हारला येऊन त्यांनी मुक्काम ठोकला, त्यावेळेस त्यांना माहीत झालं की आपली सुरत लुटले. शाहिस्ते खानाची बोटं छाटल्यानंतर त्याच्यानंतर त्यांना कळलं की येऊन शिवाजी महाराज गेले. पण म्हणजे या सगळ्या गोष्टीचं आम्ही शिवाजी महाराजांचं रोज नाव घेतो आणि जर शिवनीती जर आम्ही शिकणार नसू, आमच्याकडे खऱ्या गोष्टी येणार नसतील, जर शरद पाटील चालूगिरी करतो, शरद पाटील चुकीच्या गोष्टी करतो, तर त्याची माहिती सगळ्यात आधी आमदार मोरेंकडे गेली पाहिजे. ती खरी माहिती आल्यानंतर त्याला थांबवलं पाहिजे किंवा आपल्याला कोण येऊन सांगतो तर त्यांनी ऐकून तर घेतलं पाहिजे. इथली परिस्थिती होती की ऐकूनच नव्हतं घेतलं जात, आमचंच सगळं खरं आहे आणि त्याच्यामुळं बऱ्याचशा गडबडी झाल्या. आपल्याला गृहीत धरलं नाही त्याचं कारण असं आहे की आपल्याकडे कार्यकर्ते नव्हते, की आपल्याकडे संघटनाच मानलेली नाही आहे, आपल्याकडे पदाधिकारीच नाही आहेत. ह्या ज्या गोष्टी पसरवल्या गेल्या, म्हणजे एक नरेटिव्ह सेट करणं, तिथे शिवसेनेची ताकद नाही आहे, तिथे काँग्रेसची ताकद नाही आहे, म्हणजे त्यांनी सगळ्यांना गृहीत धरलं गेलं आणि हे गृहीत धरणं आपल्याला नेहमी महाग पडतं. कार्यकर्त्यांना पायावर उभं राहायचं असेल म्हणजे आपण सगळे जे कार्यकर्ते आहोत ते कार्यकर्ते जर उभे राहिले नाही तर ते संघटनेला वेळ देऊ शकणार नाहीत आणि संघटना बांधू शकणार नाहीत. आणि म्हणून प्रत्येक कार्यकर्त्याला त्याच्या पाठीशी उभं राहून जर त्या गोष्टी झाल्या नाहीत जिल्हा प्रमुख साहेब, तर खूप मोठा प्रॉब्लेम्स निर्माण होतात कार्यकर्त्यांच्या जीवनामध्ये. दुसरा एक महत्वाचा प्रश्न आहे की ही निवडणूक कशामुळं मोदी हरले हे जर लक्षात आलं तर मोदी हरले ते फक्त म्हणजे दोन हजार चौदाला त्यांनी सोशल मीडिया खूप स्ट्रॉंग केला, दोन हजार एकोणीसला त्याच्यापेक्षा स्ट्रॉंग केला आणि दोन हजार चोवीसला तो सोशल मीडिया राजीव गांधींनी एवढ्या मोठ्या प्रमाणात स्ट्रॉंग केला की ही निवडणूक फक्त यूट्यूब या चॅनलनेच ती जिंकलेली आहे. कारण बातम्या खऱ्या दाखवत नव्हत्या टीव्हीवर आणि ज्या काही गोष्टी होत्या त्या लोकांच्या घराघरात मोबाईलवर पोहोचत होत्या. हल्ली लोक पेपर वाचत नाहीत, लोक टीव्ही बघत नाहीत, पण मोबाईलवर शंभर टक्के बघतात. आणि म्हणून मोरे साहेबांचं जे कार्य आहे ते आपल्या प्रत्येक चॅनलवर गेलं पाहिजे, आपल्या प्रत्येक व्हॉट्सअप ग्रुपवर गेलं पाहिजे. आपली स्टेटस आत्तापासून जर ठेवायला सुरुवात झाली तर त्याचा फायदा होणार आहे. न पेक्षा आपल्याला खूप वाईट परिस्थितीला सामोरं जावं लागणार आहे असा आत्ताचा रिझल्ट सांगतोय. की आत्ता काँग्रेस जाग्यावर नाहीये, राष्ट्रवादीचा काय संबंध नाहीये, उबाठा नाराज आहे, आपल्याकडे सत्ता आहे, केंद्रात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे, आपला उमेदवार मंत्री आहे, दोनदा खासदार आहे, म्हणजे सगळे प्लस पॉईंट आपल्याकडे आहेत आणि त्यांच्याकडे सगळे मायनस पॉईंट आहेत आणि तरी सुद्धा आपण निवडणूक हारतो. याचं जर आपण नीट विश्लेषण केलं तर आपल्या लक्षात येईल की त्यांनी ज्या चुका केल्या त्या आपल्याला करायच्या नाही आहेत आणि जो खरा कार्यकर्ता आहे तो आजपासून कामाला लागेल. आणि त्या दृष्टीनं फक्त आपण जर तीनच महिने द्यायचे, हे तीन महिने जर सगळ्यांनी दिले तर शंभर टक्के शांताराम मोरे साहेब हॅट्रिक करतील आणि त्यानंतर ते मंत्रिपदावर विराजमान झालेले दिसतील. म्हणजे आपल्या जवळचा सहकारी, आपला चांगला मित्र जर मंत्री होतोय तर आपल्या जीवनामध्ये नक्कीच फरक पडू शकतो. आणि म्हणून शांताराम मोरे साहेबांना मंत्रिपदावर नेऊन बसवण्यासाठी आजपासून आपण संकल्प करूया आणि त्या दृष्टीने कामाला लागूया, एवढंच सांगतो आणि इथे थांबतो. धन्यवाद.